अघटीत. लेखक नारायण धारप. अघटीत. यजमान आणि तीन मुलं रात्रीच्या शोला निघाली तेव्हाच मीरानं ओळखलं होतं की आजची रात्र आपल्याला चांगली जाणार नाहीये. आणि आता ती त्या अंधारलेल्या खोलीत उघड्या खिडकीपाशी उभी होती. हॉलमधल्या घड्याळानं संथ, निर्विकार, नियमित असे दहा टोले दिले. दहा, अकरा, बारा, एक, अजून तीन तास, अजून तीन तास. ती मनाशी म्हणाली. तिच्याभोवती रिकामं निस्तब्ध घर होतं. घराभोवती ओली अंधारी रात्र होती. खिडकीला टेकून मीरा उभी होती. आपल्याला काय होतंय हे तिला समजतच नव्हतं. मनात असमाधान जन्माला यावं अशी खरं तर एकही गोष्ट नव्हती. मीरा जेमतेम पस्तीस वर्षांची होती. तारुण्याचा बहर अजून ओसरला नव्हता. सौंदर्याला ओहोटी लागली नव्हती. तिचं रूप, गौरवर्ण काया, तिचा सुडौल बांधा अजूनही जाणाऱ्या येणाऱ्याचं लक्ष वेधून घेत असे. जीवाला जीव देणारे यजमान होते. दोन लोभसवाणी सद्गुणी मुलं होती. सांपत्तिक स्थिती उत्तम होती. तिचा क्लब होता, इतर छंद होते, मैत्रिणींचा परिवार होता. ती सर्वत्र लोकप्रिय होती. तिचा आवाज गोड होता. बैठकीत एखाद दुसरं पद म्हणण्याचा आग्रह तिला हमखास केला जाई. ग्रॅज्युएट होण्याइतकं शिक्षण झालं होतं. कला, साहित्य, राजकारण यात तिला रस होता. वाचायची आवड होती. एक सुविद्य सुजाण गृहिणी आणि माता. मग मनाला ही हुरहुर का? जीव कशासाठी आसुसलेला होता? कोणत्या अगम्य अनामिक आकांक्षेची ओढ मनाला लागली होती? बाहेरच्या अंधाऱ्या रात्रीत नजर हरवून जात होती. अंधारी रात्र, शांत रात्र, शांत, अगदी शांत. दूरवरच्या रस्त्यावर दिव्याचा खांब होता. दिव्याचा प्रकाश तिरकस कोनानं बागेत येत होता. वाळक्या झाडाची सावली गवतावर पडली होती. मनाला खिन्नता आणणारा उदासवाणा देखावा. एक गुणगुणणारी गाडी एकाकीपणे अंधाऱ्या रात्रीतून गेली, पण त्या क्षणभराच्या प्रकाशानं, हालचालीनं रात्रीत चैतन्य तर आलं नाहीच, उदासपणा मात्र वाढला. मला काय होतंय? मीरा स्वतःला विचारत होती. लहानपणापासून हजाराव्यांदा तरी तिला ही चुटपुट, ही हुरहुर, मनाची ही आंधळी धडपड जाणवली होती. इतरांच्या सहवासात असताना, मन कोणत्या तरी कामात गुंतलेलं असताना ही हुरहुर जरा दाबली जायची. पण मीरा अशी एकाकी अवस्थेत आली की ती वर यायची. आणि गेल्या आठ पंधरा दिवसात तर ही टोचणी आणखीच प्रखर झाली होती. दिवसाच्या प्रत्येक क्षणी तिला ती जाणवत होती आणि आत्तासारख्या वेळी तर.
मीरानं जरा शांत मनानं गेल्या काही दिवसांच्या आठवणींचं परिशीलन केलं. त्यांच्यात असा काय विशेष होता, असं काय वेगळं होतं तिच्या घरात? तिचे यजमान उद्यापासून काही दिवसांच्या फिरतीवर जाणार होते. मुलांच्या परीक्षा गेल्या आठवड्यात झाल्या होत्या. वडिलांबरोबर मुलं आठवडाभर आत्याकडे राहायला जाणार होती. तिच्या महिला मंडळाची एक ट्रीप झाली होती. एक लहानसा कार्यक्रम झाला होता. शहरात एक मोठी चोरी झाली होती. एका राजकीय पक्षाचा नेता एवढ्यातच शहरात एक भाषण देऊन जरा खळबळाट माजवून गेला होता. आणखी काही? गावात एका दारुड्यानं आपल्या रखेलीचा खून केला होता. गंगाधर महाराज नावाचे कोणी साधू पुरुष नव्यानंच गावात आले होते. कोणत्या तरी धार्मिक संस्थेतर्फे त्यांची रोज प्रवचनं होत होती. पण या सर्वांशी तिचा असा काय संबंध होता? कशामुळे तिच्या मनात ही मूक, ही शब्दात न मांडता येण्यासारखी, ही व्याख्या न करता येण्यासारखी यातना जन्माला आली होती? अरण्यात अज्ञात प्रदेशात सापडलेल्यानं सोबतीसाठी, सहवासासाठी, मदतीसाठी हाका माराव्यात तसा तिच्या मनाचा हा मूक आक्रोश चालला होता. पण कशासाठी तेच तर तिला कळत नव्हतं. तिचं मातेचं मन एकच उपमा समोर आणू शकलं. मूल जन्माला येतं, त्याची उपासमार झाली तर ते टाहो फोडील, पण दुधाची चवच माहीत नसल्यानं ही भूक कशासाठी आहे आणि ती कशी भागवायची हेच त्याला समजणार नाही. तिची अवस्था अशीच झाली होती का? मग तिला ती बदलायला हवी होती. मनात जर एखादी सुप्त आकांक्षा असेल तर तिचा दुसऱ्या एखाद्या अनुभवलेल्या परिचित गोष्टीशी योग्य संदर्भ लावला पाहिजे. पूर्वी अनेक व्याप मागे लावून घेऊन तिनं ही मानसिक गरज पुरी करण्याचा प्रयत्न केला होता. ती मुलांत रमली होती. तिनं पतीसाठी आपलं सर्वस्व खुलं केलं होतं. महिला मंडळात, क्लबात, कार्यक्रमात तिनं स्वतःला गुंतवलं होतं. स्वयंपाक, पाककला, गायन, कितीतरी छंद आणि हौशी तिनं जोडून घेतल्या होत्या. पण जीवाची ही अनामिक भूक अतृप्तच राहिली होती. मनातली हुरहुर कमी झाली नव्हती. हे सर्वांनाच जाणवत असतं की मी इतरांपेक्षा वेगळी आहे. तिनं कधी स्वतःलाच हा प्रश्न विचारला होता, पण तिच्यात स्वतःच्यात काही वेगळेपणा असलाच तर तो शोधूनही तिला ओळखता आला नव्हता. व्यक्ती तितक्या प्रकृती एकासारखं दुसरं कोणीच नसतं. प्रत्येकच इतर सर्वांपेक्षा वेगळा असतो. तितपत ती इतर सर्वांहून वेगळी होती, पण तितपतच तिची बुद्धी कुशाग्र होती. पण तिला समंजस वडील आणि आई यांची बहुमोल मदत झाली होती. गायनासाठी पतीचंच प्रोत्साहन लाभलं होतं. तिचं सौंदर्य नाजूक होतं, पण तेही उपजतच होतं. हजारो स्त्रिया तिच्यापेक्षाही जास्त सुंदर होत्या. मग ती वेगळी कशी? नाही म्हणायला तिच्या मांडीवर एक मोठी काळी जन्मखूण होती आणि तिची टाळू कधी भरून आली नव्हती. रुपया एवढा एक मऊसर भाग तसाच राहिला होता. फरक असला तर एवढाच.
किती क्षुल्लक गोष्टी. पण खरा फरक वेगळाच होता. तिचा जीव सदानकदा आसुसलेला होता. आतल्या आत कोणत्या तरी विलक्षण, अतृप्त, अगम्य भुकेनं कासावीस होत होता. दिवसभर पश्चिमेकडे काळ्या ढगांची रास रचली जात होती. हवेत उकाडा होता. आता एकाएकी टपोरे थेंब यायला लागले. तिच्या अंगावर ठिपक्या ठिपक्यांचा गारवा उमटला. तापमान एकदम खाली आलं होतं. जरा अनिच्छेनंच तिनं खिडकी लावून घेतली, पण घरात कोंडल्यासारखं होत होतं. हे गरम रिकामं घर चारी बाजूंनी एखाद्या बंद पेटीसारखं आवळत आल्यासारखं वाटत होतं. मीराला कळत होतं की आपल्या मानसिक अस्वस्थतेलाच मनानं दिलेलं हे संकेतात्मक रूप आहे. पण हे बौद्धिक स्पष्टीकरण शरीराचा कोंडमारा कमी करू शकत नव्हतं. ती जिन्यावरून खाली आली आणि मागच्या व्हरांड्याचं दार उघडून बागेत आली. बाग अंधारात होती. सावल्या शाईसारख्या काळ्या होत्या. सभोवती उंच भिंत होती. या संपूर्ण एकांतातच ती आपल्या तळमळणाऱ्या मनाला मोकळी वाट देऊ शकत होती. उकाडा विलक्षण होता म्हणून तिनं ब्लाऊज ब्रेसियर्स काढून ठेवल्या होत्या. आता बागेत येताच तिनं वरचा पदर ढळू दिला. गारीगार पाण्याचा स्पर्श आधी शरीराला शहारवीत होता आणि मग सुखवीत होता. कोणी पाहिलं तर काय म्हणतील? मनाचा एक लहानसा कोपरा तक्रार करत होता. कोणीही पाहत नाही. ती एक प्रकारच्या उद्दाम अतिरेकीपणाने स्वतःशीच म्हणाली आणि तिनं दोन्ही हात दोन्ही बाजूंना पसरून मान वर केली. पानांवर, हेजमध्ये, खाली गवतावर पावसाची झड चालली होती. शरीरावर गार काटेरी सुखद थेंब येत होते. मीरानं एक पाऊल उचललं, हलकेच पुढे टाकलं. हातांची हालचालही तशीच सुस्त मंद झाली. स्वतःच्या जागी ती पावसात निथळून चिंब झालेल्या वाऱ्यावर हेलकावणाऱ्या वेलीची कल्पना करत होती. पाऊस एखाद्या प्रियकरासारखा तिच्या शरीराशी सलगी करत होता. तिला नखशिखांत कुरवाळीत होता. तिला स्वतःला एका नव्या धुंदीत गेल्यासारखं वाटलं. शरीरातल्या उसळत्या चैतन्याला तिनं स्वैर सोडलं. ती सावकाश सावकाश चालत होती. पदलालित्यात नृत्य होतं. डोळे उघडे होते पण काही पाहत नव्हते. या नव्या अनोळखी संवेदनांना तिनं आपली सर्व पंचेंद्रिय खुली केली होती. थकून शेवटी ती ओल्या हिरवळीवर बसली आणि मग मागे कलंडली. गवताचा ओला गार टोचरा स्पर्श मुलायम त्वचेवर रोमांच उभा करत होता. ती कुशीवर वळली. कुस्करलेल्या गवताचा, ओल्या मातीचा सुगंध मस्तकात शिरत होता. मनावर एक बेभानी पसरत होती. एक गवताचं पातं तिनं दातांनी तोडून घेतलं. सशाला असंच वाटत असेल का? ती हसत स्वतःशीच म्हणाली.
विजयनी, आपल्या पतीनी आपल्याला अशा अवस्थेत पाहिलं तर? मीराच्या मनात विचार आला, त्यांच्या चेहऱ्यावर किती काळजी उमटेल. ते आधी मला उचलतील, झोपेची गोळी घ्यायला लावतील आणि मी जराशी गुंगले की त्या लठ्ठ डॉक्टर देसायांना फोन करून उद्याची अपॉइंटमेंट ठरवतील. आणि मग डॉक्टर देसायांचा तो गुणगुणणारा आवाज, ते शब्दांचं अवडंबर की मायाजाल. मनातल्या या क्षणाच्या सुंदर भावना त्या जालात अडकल्या की विकृत कुरूप होतील. देसायांनी त्यांना नावही ठेवली होती, रिप्रेशन, सुप्त इच्छा, आत्मपीडनाची भूक. आणि मग मला ते परत या रोजच्या जगाच्या आरामशीर घळीत आणून बसवतील, जसं पूर्वी दोनदा झालं होतं. मीरानं इकडे तिकडे पाहिलं आणि त्या लठ्ठ डॉक्टर देसायांना उद्देशून एक अत्यंत हिडीस शिवी दिली आणि मग ती मोकळ्या मनानं खूप मोठमोठ्यांदा हसली. पाऊस सावकाश सावकाश कमी होत होता. शेवटी पाऊस थांबला. मगाचा उन्माद गेला होता. ओलं शरीर गार वाऱ्यावर कुडकुडत होतं. मीरा थकली होती, पण मनातली ती उदासवाणी हुरहुर अजून तशीच होती. मीरा सावकाश उठून बसली आणि तिनं हातांच्या मिठीत गुडघे घेऊन त्यांच्यावर गाल टेकवला आणि मग तिला जाणवलं, तसं बराच वेळ जाणवत होतं, पण आता प्रकर्षानं जाणवलं, कोणाची तरी तिच्यावर नजर होती. क्षणभर तिचं शरीर एकदम ताठ झालं. मग शरीर सैल सोडून तिनं आसपासच्या अंधाराचा, सावल्यांचा वेध घ्यायचा प्रयत्न केला. पावसाच्या पाण्याची टपटप अजूनही चाललीच होती, तेव्हा आसपास कोणी असलं तरी तिला ती चाहूल लागणार नव्हती. तिची नजर मागच्या भिंतीवरून, शेजारच्या हेजवरून, घराच्या बंद अंधाऱ्या खिडक्यांवरून फिरली. अर्धप्रकाशात त्यांच्यावरची पाण्याची कात झगझगत होती, पण त्याखेरीज काही नाही, कोणी नाही, कोणाचा आवाज नाही, हालचाल नाही. पण मनातली ती भावना काही जाईना. तिच्यावर कोणाची तरी नजर होती. बघू तरी कोणी आहे का, तिनं स्वतःशी विचार केला. हलकेच हाक मारून पाहावी, कोणी दिसलं किंवा आलं तर घर दहा पावलांवरच आहे. कोण आहे? ती हलकेच पण स्पष्ट आवाजात म्हणाली. उत्तर आलं नाही. हात गुडघ्यांभोवती घट्ट आवळीत मीरा पुन्हा त्याच त्या आवाजात म्हणाली, कोणी आहे का? आणि मग मिश्किलपणाने, या, मी एकटीच आहे. कोणी नाही, काही नाही. वाघ, सिंह, भूत, पिशाच, काळा राक्षस काहीही नाही.
ती नजरेची तिची आपली कल्पनाच असली पाहिजे. डॉक्टर देसाई यांच्या कल्पनांना आणखी एक खाद्य. एक मोठा आळस देऊन ती उठली. अंगाला गवताची पाती पानं चिकटली होती, ती एक एक करून तिनं काढून टाकली. मगाचा तो उल्हास गेला होता. ती आता थकली होती. विजय तासाभरात परत येतील. ती घराकडे निघाली आणि मग तिला तो आवाज ऐकू आला. खुळखुळ्याचा, घुंगराचा, घंटांचा. मीरा घराच्या आडोशाला उभी राहून तो आवाज ऐकत होती. काही केल्या तिला तो परिचयाचा वाटत नव्हता, ओळखूच येत नव्हता. बागेच्या हेजच्या बाहेरून तो आवाज येत होता. धडधडत्या काळजानं मीरा सावकाश सावकाश बागेच्या त्या अंगाला गेली जिथे मोगऱ्याचं एक बसकं झाड होतं आणि त्याखाली एक बाक होतं. ती अलगद बाकावर चढली आणि हेजच्या वर अगदी सावकाश चेहरा काढून मोगऱ्याच्या पानातून ती हलकेच डोकावून पाहू लागली. बंगल्याच्या त्या बाजूला लहानसा बोळ होता. दिवा मोठ्या रस्त्यावर होता. त्याचा क्षीणसर प्रकाश येथवर पोहोचत होता. त्या प्रकाशात तिला बोळाच्या समोरच्या बाजूला उभा असलेला तो माणूस दिसला. बैरागी. त्याच्या हातात घुंगरांची काठी होती आणि ती काठी जमिनीवर टेकली की छुनछुन आवाज येत होता. एक प्रकारच्या रागानं ती पानांच्या जाळीतून त्याच्याकडे पाहू लागली. मेल्या, ती मनाशी संतापानं म्हणाली, जर का माझ्या बागेत चोरून पाहायला आलास तर डोळे ओरबाडून काढीन तुझे. मीरा, हात इकडे तिकडे हलवत बैरागी इतकंच म्हणाला. मीराचं सर्वांग दगडासारखं गोठलं. त्याला आपण दिसत असणं केवळ अशक्य आहे हे तिला माहीत होतं. तिच्या मागे अंधार होता. ती स्वतः सावलीत होती. मीरा, बैरागी पुन्हा एकदा म्हणाला. मीराचा चेहरा पाण्यानं निथळणाऱ्या पानात होता. तिनं जराशीही हालचाल केली असती तरी पानं सळसळली असती. ती तशीच गोठून उभी राहिली. बैराग्याच्या अंगावरची केशरी कफनी तेवढी तिला दिसत होती, बाकी अंधारात होता. तो काय करत होता? तिच्याकडे टक लावून पाहत होता. तिला एकाएकी विलक्षण भीती वाटायला लागली होती. त्यानं काठी पुढे टेकवली आणि रस्ता ओलांडायला सुरुवात केली. हेजपासून पाच सहा फुटांवर उभा राहून तो अनिश्चित नजरेनं वर पाहू लागला. मीराला आता त्याचा चेहरा स्पष्ट दिसत होता. गव्हाळी वर्ण, धारदार नाक, मोठं कपाळ, कपाळावरून मागे जाऊन खांद्यावर रुळणारे काळेभोर केस, कपाळावर दोन भुवयांच्या मध्यभागी शेंद्राचा टिळा, तोंड अर्धवट हास्यात उघडलेलं आणि त्याखाली केशरी कफनी.
मीरा अक्षरशः थरथर कापत होती. मंत्रमुग्ध भयभीत नजरेनं त्याच्याकडे पाहत होती. न समजणाऱ्या, शब्दात न मांडता येणाऱ्या संपूर्ण परक्या संवेदना तिच्या मनावरून लाटालाटांनी जात होत्या. मीरा, एक निश्वास सोडून तो म्हणाला, शेवटी सापडलीस तू मला आणि मी तुला चांगली ओळखते. मीरा मनाशी म्हणाली, तुझ्या मानेवर मागच्या अंगास एका मोठ्या जखमेचा वण आहे. तुझ्या मनगटावर, पोटरीवर आणि पायाच्या अंगठ्यापाशी मस आहेत. तुझे डोळे भुरे आहेत. तुझी एक दाढ काढलेली आहे. तुझे पाय दुखत आहेत कारण तू दिवसभर गावात हिंडतोयस. तुझं वय पंचवीसच्या आसपास आहे. तू माझा लहान भाऊ शोभणे इतकी मी मोठी आहे. पण हे मला कसं समजलं? मी आजवर साता जन्मात तुला पाहिलेलं सुद्धा नाही. हे कसं शक्य आहे? चमत्कारिकच आहे नाही का? तिरकी मान करून वर पाहत तो म्हणाला. काय? मीरा अगदी हलक्या आवाजात पुटपुटली. त्यानं एकवार खाली पायांकडे पाहिलं आणि मग वर पाहत तो म्हणाला, मीरा, आपल्या दोघात काहीतरी दैवी शक्ती असं नाही वाटत तुला? मला त्याला काही नाव देता येत नाही, ते शब्दात मांडताही येत नाही, पण हे काहीतरी अघटितच आहे नाही का? एक प्रकारच्या अघोरी कुतूहलानं मीरा त्याच्याकडे पाहत होती. नीट पाहण्यासाठी तिनं पानांची जाळी चेहऱ्यावरून दूर सारली. वर पाहता पाहता त्याचे डोळे विस्फारले. अरे! तो जवळजवळ स्वगतच पुटपुटला. अरे काय? मीरानं रागानं विचारलं. मीरा, तू सुंदर आहेस की. निर्लज्ज माणसा, चालता हो इथून, ती संतापानं म्हणाली. अ मी तो मध्येच थांबला. मीराकडे बारीक नजरेनं पाहत त्यानं आपला डावा हात क्षणभर उचलला आणि तो कपाळाच्या कडेवर टेकवला. एक क्षणभर मीराच्या मनाचा विलक्षण गोंधळ झाला. तिला भोवंड आलीशी वाटली. सर्व जग तिच्या भोवती फिरलं होतं. ती बागेच्या हेजवरून खाली पाहत नव्हती, तर खालून वर हेजकडे पाहत होती आणि तिला स्वतःचा पांढुरका चेहरा वर दिसत होता. ती एका परक्या माणसाच्या डोळ्यातून स्वतःकडे पाहत होती. पण त्याला परका तरी कसा म्हणायचा? कारण पायाच्या स्नायूतली रग तिला जाणवत होती. दिवसभर उन्हातानातून फिरल्यानं आलेली डोकेदुखी तिला जाणवत होती आणि अगदी अगदी तिच्यासारखाच त्या नव्या मनातला विलक्षण विचित्र उदासवाणा एकाकीपणा.
एकाकीपणा.
तिनं हातानं जाळी घट्ट धरली. ती भोवळ गेली. एकाच वेळी दोन जागी असल्याची ती विचित्र भावना गेली. क्षणभर ती दुसऱ्याच्या शरीरात वास करून आली होती. छे, असं काहीही झालं नाही, अशक्य, ती मनाशी ठामपणे म्हणाली. मीरा, जे झालंय, जे सत्य आहे ते का नाकारतेस? तो शांत आवाजात म्हणाला. मी स्वतःही त्यातून सुटण्याचा फार फार प्रयत्न केला, पण ते जात नाही. आपल्या दोघांच्यात काहीतरी अलौकिक आहे, काहीतरी असामान्य आहे. तुला असं वाटतं आपण दोघं एकमेकांच्या रक्ताच्या नात्यातले आहोत? तू आहेस तरी कोण? मीरा गुदमरलेल्या आवाजात म्हणाली. त्याच्या आधीच्या शब्दांकडे तिचं अर्धवटच लक्ष होतं. जरा विचार कर की तुला माझं नावही समजेल, तो म्हणाला. तुझं नाव मीरा आहे. मीरा सावंत का मीरा चिटणीस ते मात्र मला सांगता येत नाही. एकदा सावंत समोर येतं, एकदा चिटणीस येतं. मीरानं आवंढा गिळला. तिचं माहेरचं नाव चिटणीस होतं. मी तुला मुळीच ओळखत नाही, ती रागानं ताडदिशी म्हणाली. त्याचं नाव तिच्या मनात साकार व्हायची खटपट करत होतं. ठाम निर्धारानं तिनं त्यावर पायबंद घातला. रस्त्यावरच्या माणसानं एक सुस्कारा सोडला. तुला खरंच माहीत नसलं तर सांगतो, मी येथे गंगाधर महाराज या नावानं वावरतोय, पण माझं खरं नाव चंद्रकांत महाडिक आहे. तो एक पाऊल मागे सरला. मीरा, तुला या भेटीचा त्रास होत आहे असं उघड दिसतं. मी जावं हेच चांगलं. मला आशा वाटत होती की आपल्याला यावर काहीतरी चर्चा करता येईल, पण ठीक आहे, मी जातो. तो जायला वळला. थांब, ती स्वतःच्या मनाविरुद्ध म्हणाली. काय? दोन पावलांवर थांबत वळून पाहत त्यानं विचारलं. मघाशी मघाशी पाऊस पडत असताना तू आत पाहत होतास, बागेत माझ्याकडे पाहत होतास? त्यानं बोलायला तोंड उघडलं आणि मग ते मिटून घेतलं. दोन तीनदा स्वतःशीच मान हलवून शेवटी तो म्हणाला, प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहत होतो का विचारतेस? मीरा, तू आपल्या मनाला अगदी जाम जखडून ठेवलेलं दिसतंय. मला वाटलं तुला या प्रकाराची थोडी तरी कल्पना असेल. त्यानं तिच्याकडे पाहिलं तेव्हा त्याचा चेहरा खिन्न झाला होता. कुठेतरी म्हटलंय की माणूस सदैव एकटा एकटाच असतो, कोणाशीच खरा संपर्क साधत नाही. त्यातच त्याच्या साऱ्या दुःखाचं मूळ आहे. मीरा, तुला असं नाही वाटत की आपण दोघं? तो बोलायचा थांबला. आपण दोघं काय? मीरा कडक आवाजात म्हणाले. काही नाही, बरं आहे, मी जातो तर. बरं आहे. तो गेल्यावर कितीतरी वेळानं मीरा पुटपुटली.
सव्वा बारा वाजता गाडी बंगल्यात शिरली. बडबड बंद करून मुलांना झोपवता झोपवता रात्रीचा एक वाजायला आला. मीरा बेडरूममध्ये आली तेव्हा विजय झोपलाही होता. तिला क्षणभर त्याचा राग आला, पण दुसऱ्या क्षणी तो राग विरघळून गेला. मीराला आपल्या सहवासाची गरज आहे अशी त्याला पुसटशी जरी शंका आली असती तरी तो जागा राहिला असता. पूर्वीही त्यानं अशाच रात्रीच्या रात्री जागून काढल्या नव्हत्या का तिच्यासाठी? निदान आजची रात्र तरी तिला त्याचा आधार फार फार हवासा वाटत होता, पण ती त्याला कोणत्या शब्दात सांगणार? विजयची खात्री पटवणं फार फार कठीण काम होतं. त्या माणसाची रात्रीची भेट हा तिला झालेला भास नव्हता, एक सत्य घटना होती हे ती त्याला कसं पटवणार? आणि त्यातही अडचणी होत्याच. विजय साहजिकच विचारणार, रात्रीची आणि पावसात तू बागेत कशासाठी गेली होतीस? आणि मग तिला त्याचं नीट आणि तर्कशुद्ध स्पष्टीकरण देता आलं नाही की विजयला पुन्हा काळजी वाटणार. तिलाही या क्षणी स्वतःच्या शहाणपणाची शंका येत होती. तो तो चंद्रकांत महाडिक म्हणे गंगाधर महाराज, तो खरोखरच आला होता की तिच्या ढासळणाऱ्या मेंदूनं उभी केलेली एक कपोलकल्पित भ्रामक आकृती होती? तिच्या रात्रीच्या इतर कृतीही संशयास्पदच नव्हत्या का? एकटीनं जवळजवळ विवस्त्र अवस्थेत अंधारलेल्या बागेत पावसात बागडणं आणि वाऱ्याशी गप्पा सगळाच तिच्या मनाचा खेळ असला पाहिजे. नाहीतर त्याचे ठणकणारे पाय, पडलेली दाढ, डोकेदुखी या गोष्टी तिला कशा समजणार, जाणवणार कशा? विजयला उद्याची ट्रीप रद्द करा म्हणून सांगायचं का? पण मग मुलांची केवढी निराशा होईल आणि विजयचा प्रोग्रामही अपसेट होईल. आणि शिवाय मग डॉक्टर देसायांची भेट आलीच. नाहीतर मग विजय आणि मुलांना गावाला जाऊ देत, ती स्वतःच डॉक्टर देसायांना भेटेल. झोप काही शांत नव्हती. झोपेत स्वप्न होतं आणि स्वप्नात गंगाधर महाराज होता. गुडघाभर धुक्यात तो उभा होता, कैलासावरच्या शंकरासारखा. आणि शंकरासारखाच त्याच्या हातात त्रिशूळही होता. त्रिशूळ वर करून तो तिच्याकडे पाहत होता, जरासा हसत होता आणि मग तो तिला म्हणाला, मीरा, तुला असं नाही वाटत सर्वसामान्य माणसांपेक्षा आपण दोघं जरासे वेगळे आहोत? नाही नाही, ती किंचाळली होती. मी अगदी साधी आहे आणि आहे त्यात सुखी आहे. माझा संसार आहे, प्रेमळ पती आहेत, लाडकी मुलं आहेत, समाजात प्रतिष्ठा आहे. तू चालता हो, तोंड काळं कर तुझं. गंगाधर महाराज पायाखालच्या धुक्यात हळूहळू दिसेनासा झाला.
सकाळी जाग आली तेव्हा मीरा थकलेलीच होती, पण विजय आणि मुलं प्रवासाला निघणार होती. त्यांची खाणीपिणी, पॅकिंग यात ती इतकी गुंतली होती की तिला इतर कशाचा विचार करायला सवडच मिळाली नाही. मग आठच्या सुमारास आरडाओरडा करत, मोठमोठ्यानं निरोप घेत, गाडीच्या खिडकीपाशी बसण्यावरून भांडणं करत मुलं जेव्हा एकदाची गेली तेव्हा घर कसं एकदम शांत झालं. मीरा तशीच गॅलरीत बसून राहिली. एकाएकी तिच्या मागचं सर्व काम संपलं होतं. आता आठवडाभर तरी ती संपूर्ण एकटी होती. विचाराला हवा तेवढा वेळ होता. मनात फक्त एकच शंका होती, स्वतःबद्दल मनात असा अविश्वास असताना आपण विजयला असं दूर जाऊ देणं हे योग्य होतं का? काल रात्रीचा सर्व प्रकार स्वप्नातच घडला असला पाहिजे, तरीही मग तिची बाथरूममधली ओली प्रिंटेड साडी का ती झोपेतच चालली होती? आणि हा गंगाधर महाराज काळा का गोरा हे सुद्धा तिनं पाहिलं नव्हतं. कोणत्या तरी वर्तमानपत्रात त्याचं नाव तिच्या वाचनात आलं होतं. बस, त्याचं कालचं रुबाबदार रूप हे मनानच उभं केलेलं एखादं उदात्तीकरण तर नसेल? एकदा तिला वाटलं होतं स्वतःच जरा चौकशी करून या प्रकरणाच्या खरेखोटेपणाची शहानिशा करावी, पण त्यानं तिच्या काल्पनिक चाळ्यांना प्रोत्साहनच दिल्यासारखं होणार नाही का? तरीही तिनं गेल्या काही दिवसातली वर्तमानपत्र काढून चाळली. त्यांपैकीच कशात तरी या गंगाधर महाराजांची माहिती आपण वाचली असावी असं तिला वाटत होतं. शेवटी सुमारे दोन आठवड्यांपूर्वीच्या एका वर्तमानपत्रात शेवटच्या पानावर तिला ती अगदी लहानशी बातमी दिसली. एका खाजगी धर्मादाय निधीतर्फे तो गावात आला होता. त्यांच्याच इमारतीत राहत होता आणि दररोज संध्याकाळी सर्वांसाठी खुली प्रवचनं देत होता. आत्ता तरी तिला एकच मार्ग दिसत होता. संध्याकाळी इतर चार चौघांसारखं आपणही त्याच्या या प्रवचनाला जायचं. काल रात्री दिसलेला, तो जर खरोखरच दिसला असेल तर, माणूस हा गंगाधर महाराज होता का पाहायचं. मग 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 पाहू पुढे. तिचं गृहिणीचं मन दिवसभर आवराआवर करण्यात गुंतलं होतं. प्रवासासाठी सामान बांधताना मुलांनी सगळ्या कपाटातले सगळे कप्पे पार उलथे पालथे केले होते. सकाळचा बराचसा वेळ आणि दुपारचाही तिचा काही वेळ ते आवरण्यातच गेला. मग संध्याकाळी ऊन जरा कमी झाल्यावर ती निघाली. आपल्या मनाची अवस्था तिला वर्णन करता आली नसती. मनात एक भीती होती, एक कुतूहलही होतं. छाती जराशी धडधडत होती. आपल्या लहानशा सुखी संसारावर अचानकपणे हे सावट आलेलं तिला दिसत होतं. त्याच्या प्रतिकारासाठी ती सज्ज झाली होती. फक्त हे आक्रमण बाहेरून होतं का तिच्या मनातून होतं याची तिला शहानिशा करायची होती.
इमारत प्रशस्त, उत्तम बांधणीची तीन मजली होती. सभागृह खालच्याच दर्शनी भागात होतं. लोकांची अगदी तोबागर्दी नसली तरी शे सव्वाशे श्रोते तरी जमलेच होते. त्यांच्यात आपण सहज लपून राहू असं मीराला वाटलं. साधारण तिच्याच वयाच्या पाच सात जणींचा एक घोळका बसला होता. त्यांच्या शेजारी ती जाऊन बसली. बसायला जाजमं होती आणि हॉलच्या एका भिंतीपाशी सुमारे दोन फूट उंचीचं एक व्यासपीठ होतं. त्यावर पांढरी शुभ्र गादी आणि एक लोड होता. बरोबर ठरलेल्या वेळी मागचं दार उघडलं आणि मीराला धक्काच बसला. त्या दारातून आत आला तो माणूस काल रात्री तिला तिच्या बागेच्या हेजपाशी दिसला होता.